yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news.
Sunil Tatkare यांचे सोलापुरात झाले असेही दणदणीत स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या तोंडावर सोलापुरात आज राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या उपस्थितीमुळे निवडणुकीपूर्वीच जोरदार हवा करण्यात आली. उपमुख्यमंत्री अजित पवार तसेच सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त उभारण्यात आलेल्या छबीला तब्बल 400 किलोचा हार घालण्यात आला. ढोल ताशांच्या गजरात तटकरे यांचे कार्यकर्त्यांनी जंगी स्वागत केले. यावेळी त्यांच्या समवेत रूपाली चाकणकर, माजी आमदार संजय मामा शिंदे, माजी आमदार राजन पाटील, माजी आमदार यशवंत माने, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, आनंद चंदनशिवे हे पदाधिकारी उपस्थित होते. सोलापूरकरांनी नेहमीच अजितदादा आणि राष्ट्रवादीला साथ दिली आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत कार्यकर्त्यांच्या पाठीशी आम्ही सर्वजण उभे राहणार असल्याचा शब्द तटकरे यांनी यावेळी दिला.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये पूर्ण क्षमतेने कार्यकर्त्यांच्या पाठीमागे उभे राहोत असा संदेश देणं असा माझ्या दौऱ्याच्या पाठीमागचा हेतू होता.
गेल्या 3 महिन्यात माय Solapur ॲपद्वारे 4000 नागरिकांनी केल्या तक्रारी, महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी प्रभावीपणे केले निवारण, आयुक्त ओंबासे यांचे प्रतिपादन. Solapur महापालिकेच्या विविध विभागात प्रभावीपणे काम केल्याबद्दल महापालिका आयुक्त सचिन ओंबासे यांनी 8 अधिकाऱ्यांचा केला सत्कार. Maharashtra साहित्य परिषद दक्षिण Solapur शाखेच्या वतीने राज्यसभेवर नियुक्ती झाल्याबद्दल विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांचा करण्यात आला सत्कार. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त Solapur विद्यापीठात पार पडला डॉक्टर गणेश चंदनशिवे यांचा पोवाड्याचा कार्यक्रम. Solapur महानगरपालिकेतील घंटागाड्यांची संख्या वाढवण्यासाठी CSR फंडाद्वारे Maharashtra बँक आणि ICICI बँकेकडून 2 कोटी रुपये मिळणार, आयुक्त ओंबासे यांची माहिती.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा 168 2 BHK आणि 3 BHK luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, EV charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क 77800 43800.
Sonal Panchal, Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic CIDESCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, 100% practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, 101 Benua Vista, Sat Rasta Station Road, Solapur. Contact 7447888222 and 6399888222.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भक्त शिरोमणी संत श्री नामदेव महाराज पुरस्कार जाहीर. गुरुवारी पंढरपुरात होणार वितरण. मंत्री संजय शिरसाट यांच्या घरावर हल्ला करण्याचा प्रयत्न. मद्यधुंद तरुणाची रविवारी मध्यरात्री शिवीगाळ, दगडफेक, पोलिसात गुन्हा दाखल. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे सूरज चव्हाण यांना राजीनामा देण्याचे आदेश दिल्यानंतर दिला राजीनामा. छावा संघटनेची चव्हाणांविरोधात राज्यभरात निदर्शने. Sunil Tatkare यांनीच छावाच्या कार्यकर्त्यांवर हल्ला घडवून आणला, मनोज जरांगेंचा खळबळजनक आरोप, गृहमंत्र्यांकडे कारवाईची मागणी. पावसाळी अधिवेशन, पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले, ऑपरेशन सिंदूर यशस्वी झाले. 22 मिनिटात दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले. जगाने भारताची लष्करी ताकद पाहिली.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या ऍक्टिवा 110 आणि ऍक्टिवा 125 वर मिळवा जबरदस्त फायदे. 3 वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये 5500 पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क 9579622100.
3 जुलैपासून सुरू झालेली अमरनाथ यात्रा 38 दिवस चालणार. 16 दिवसात 3 लाख भाविकांनी घेतले दर्शन. रविवारी 16,886 भाविक गुहेत पोहोचले. तुमचा राजकीय वापर का होऊ देत आहे? ईडीचे Maharashtra बाबतचे अनुभव संपूर्ण देशात पसरवू नका. कर्नाटकातील एका प्रकरणावरून सुप्रीम कोर्टानं ईडीला सुनावलं. दिशा चुकल्याच्या कारणास्तव अहिल्यानगर बीड परळी रेल्वे लोहमार्गावरील पूल अखेर पाडला. 2.75 कोटींचा चुराडा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत नियोजन विभाग, Maharashtra शासन आणि IIT Mumbai यांच्यात सामंजस्य करार. येत्या 48 तासात रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग तसेच कोल्हापूर आणि सातारा घाट परिसरात मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी. मुंबई प्रादेशिक हवामान विभाग प्रमुख शुभांगी भुते यांची माहिती.
VR Pawar sarees सेलचा बंपर धमाका. नवीन कलेक्शन, अफलातून दर, up to 50 to 70% off. तुमच्या आवडत्या साड्या आता खास किमतीत. आता वेळ आहे जबरदस्त बचतीची. साड्या, ड्रेस, लेहंगा सगळं स्वस्तात. लवकर या, स्टॉक संपण्याआधीच. VR Pawar sarees, 275, चाटी गल्ली, Solapur. फोन 9552744799.
12 रुपयात पोहोचणार बहिणीची राखी. राखी पौर्णिमेनिमित्त पोस्टाची टपाल पाकिट योजना. जिल्ह्यात 5000 पेक्षा अधिक पाकिटे. विधानभवन राडा प्रकरणात सर्जेराव बबन टकले आणि नितीन हिंदूराव देशमुख यांना 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी. आणखी 3 जण पोलिसांच्या रडारवर.